त्या पहिल्या चित्रपटात बाप्पाचा आशीर्वाद होता, या चित्रपटात बाप्पाची मूर्ती स्वयं आहे.
गणपती बाप्पाचं पूर्ण स्वागत करून गणपती बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर या असा निरोप दिलेला असणार आहे आणि दुसऱ्याच दिवशी परत गणपती बाप्पा भेटीला त्यांच्या येणार आहे.
एरवी तर गंमत असते, पण या पिक्चरमध्ये आणखी वेगळीच असते, दुसरी गंमत असते.
आणि या पिक्चरमध्ये it's going to be it's मज्जा.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. ज्याची आपण उत्सुकतेने वाट पाहत होतो तो navra maza navsacha दोन चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस आता येणार आहे आणि त्याची रिलीज डेट आज टीमने इथे जाहीर केली आहे. तर त्यांच्याचकडनं जाणून घेऊया काय आहे ती रिलीज डेट.
रिलीज डेट भाई सांगतील.
अं, वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ही रिलीज डेट आहे. ही सगळ्यांनी लक्षात ठेवावी. काय नाही लक्षात तुम्हाला ती असं होईल की तुम्हाला ती लक्षात राहीलच अशी असेल डेट.
आणि गंमत म्हणजे काय आहे, आपण नुकतंच त्यावेळेला गणपती बाप्पाचं पूर्ण स्वागत करून गणपती बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर या असा निरोप दिलेला असणार आहे आणि दुसऱ्याच दिवशी परत गणपती बाप्पा भेटीला त्यांच्या येणार आहे. ही त्या भेटीची गंमत आहे.
खरं एवढा पाऊस पडतोय, हाच आशीर्वाद समजू आता आपण. अं, तर आता उत्सुकता इतकी वाढली आहे, काल प- जेव्हा असं कळालं की आता रिलीज डेट पडणार आहे तर उत्सुकता वाढली आहे. तर काय काय असणार आहे या चित्रपटात?
काय काय बाप्पा असणार आहेत या चित्रपटात. आता पहिल्या चित्रपटात बाप्पाचा आशीर्वाद होता, या चित्रपटात बाप्पाची मूर्ती स्वयं आहे. याच्यापेक्षा जास्त अजून काय मी सांगू शकतो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे एरवी तर गंमत असते, पण या पिक्चरमध्ये आणखी वेगळीच असते, दुसरी गंमत असते.
आणि या पिक्चरमध्ये it's going to be it's मज्जा, <laughs> it's only मज्जा.
मज्जा तर असणारच आहे, पण आता अं, दर्शन घेतलं तुम्ही सिद्धिविनायकाचं, काय मागितलं देव?
मी खरं तर देवाला सांगितलं की ज्या भावनेनी या चित्रपटाच्या निर दिग्दर्शकांनी आणि निर्मात्यांनी काम केलेलं आहे ती भावना तुझ्यापर्यंत पोचू दे, कारण खरोखर ही प्रेरणा सुद्धा त्या गणपतीपुळ्याच्या आवारात आलेली प्रेरणा आहे. गणपतीच्या पायाशी मिळालेलं एक बीज असतं ते आहे. तर ते बीज आम्ही आमच्या पद्धतीने जे वाढवलेलं आहे ते बीज आता तुझ्या चरणी अर्पण करतोय, तो भाव रुजू करून घे, ही माझ्याकडनं मी प्रार्थना केली.
मामा तुम्ही काय मागितलं? तुम्ही तर आता आशीर्वादही दिला.
मी मागायची देवानी काही सोयच ठेवलेली नाही, त्याने आधीच सगळं दिलेलं आहे आणि तो या पहिल्या पिक्चरला पण दिलेलं आहे, तो निश्चित या पिक्चरला पण देईल असं मला निश्चित वाटतंय.
तुम्ही तर सर्वस्वच आहात या पिक्चरचे, तर तुम्ही आता काय मागितलं?
माझ्यावर माझ्या लहानपणापासून माझ्या या रसिक प्रेक्षकांनी जे प्रेम केलंय त्या सर्व रसिक प्रेक्षकांचं बाप्पा भलं करो एवढंच मागितलं.
Thank you so much. आणि जितका सोशल मीडियावर तुम्हाला प्रसि- प्रतिसाद मिळतोय तितकाच चित्रपटाला भरभरून प्रतिसाद मिळो हीच आहे.
तुझ्या तोंडात साखर, Ganpati बाप्पाचा प्रसाद.
Thank you,
मी तर म्हणेन तुझ्या तोंडात उकडीचे मोदक.
thank you so much, thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.